नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया चला पाहुण आपल्याला जायचं जायचंय पण कुठे जायचंय टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेलची चवच लय न्यारी पाहुणं एकदा या हॉटेलची चवच लय न्यारी घ्यावी अस्सल मांसाह प्रेमीच्या चिफेची चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठानगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या होटेल चा पत्ता धोकेश्वर तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर आळंदी देवाची येथे राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक श्लोक देवी होळकर यांची जयंती दुग्धाभिषेकाने होणार साजरी जय मल्लार जय अहिल्या आळंदी व पंचक्रोशीतील सर्व हिंदू समाज बांधवांना कळवण्यात येते की उद्या एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव नव्य जयंती अखंड हिंदुस्थान बस साजरी करण्यात येत आहे तसेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आळंदी नगरीमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे सकाळी सात वाजता दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे त्यानंतर सकाळी आठ वाजता राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात येणार आहे त्यासाठी सर्व समाज बांधवांनी सकाळी सात वाजता दुग्धाभिषेक व अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती एकतीस मे दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धर्मशाळा वडगाव रोड आळंदी देवाची आयोजक समस्त ग्रामस्थ आळंदी देवाची पुण्यश्लोक सामाजिक विकास प्रतिष्ठान आळंदी देवाची व सकल हिंदू समाज आळंदी आळंदी देवाची देवाची राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्स साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला ला सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा